अकोल्यामध्ये फडणवीस यांचा फोन येताच माजी आमदार गव्हाणकर यांची विड्रॉलची तयारी. भाजपमधले ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नारायण गव्हाणकर यांना यावेळी लोकसभेची उमेदवारी न दिल्याने नाराज झालेल्या गव्हाणकरांनी भाजपसोबत बंडखोरी केली होती. तर गेले 3-4 दिवस झाले चर्चा सुरू होती की गव्हाणकर माघार घेतात की बंडखोरी करतात. तोच काल फडणवीसांचा फोन आला आणि गव्हाणकर यांची समजूत काढली आणि गव्हाणकर झाले माघार घ्यायला तयार. दुपारी 2:30 वाजता विड्रॉल करणार असल्याची सूत्रांची माहिती. नेमकं फडणवीस यांनी काय आश्वासन दिलं नारायण गव्हाणकरांना की बंडखोरी केलेल्या नारायण गव्हाणकरांनी केली विड्रॉलची तयारी?
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बॉल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.